जय शिवराय मित्रांनो, Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मी Akash wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, एक डिसेंबर पासून ई पीक पाहणी हे चालू झालेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला रब्बी हंगामाची ई पीक पाहणी कशी करायची हे आतापर्यंत माहित नसेल तर मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. मी तुम्हाला लाईव्ह मध्ये मित्रांनो दाखवणार की एक पीक पाहणी कशी भरायची, कारण मित्रांनो एक पीक पाहणीचे जे ऍप्लिकेशन आहे तर त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असतो. तर मित्रांनो ते प्रॉब्लेम सर्व सॉल्व्ह होणार आहे आणि मित्रांनो एक पीक पाहणी आपण भरू शकता. ती भरायची कशी मी तुम्हाला लगेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनल फर्स्ट टाइम असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून टेक्निकल व्हिडिओ येत असतात. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी फ्री आहे. व्हिडिओ लाईक केला व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट आता मोबाईल स्क्रीनवर जाऊया आणि एक पीक पाहणी कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
तुमच्याकडे जर e pik pahani हे ॲप्लिकेशन नसेल तर आपल्या इथे प्ले स्टोअर ओपन करायचे आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये सर्च करायचे e pik pahani version three अशा प्रकारे सर्च केल्यानंतर हे ॲप्लिकेशन येऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो ते इन्स्टॉल करायचे. तर मित्रांनो मी पहिलेच इथे ओपन केलेले आहे, कारण म्हणजे इन्स्टॉल केलेले आहे, कारण मी पहिल्यांदा खरीप हंगामाची जी e pik pahani यावर केलेली होती. तर मित्रांनो ते मी आधीच ऑलरेडी इन्स्टॉल करून ठेवलेले आहे. तुम्ही केले नसेल तर ते इन्स्टॉल करायचे. त्यानंतर ओपनवर क्लिक करायचे आहे. ओपनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला वेगळा इंटरफेस पाहायला मिळेल जर पहिल्यांदा ॲप्लिकेशन ओपन करत असाल तर. तर मित्रांनो पहिले मी यामध्ये खरीप हंगामाची जी ई पीक पाहणी केलेली होती त्यामुळे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळत आहे. तर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळाल्यानंतर खाली आपल्याला बंद ऑप्शन पाहायला मिळतो, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर होयवर क्लिक करायचे आहे. होयवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो जेव्हा तुम्ही ॲप्लिकेशन पहिल्यांदा ओपन कराल अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर समोर आपल्याला अशा प्रकारे लोटत जायचं आहे. त्यानंतर इथे महसूल विभाग इथे निवडायचा आहे, ते मी इथे निवडून घेतो. त्यानंतर खालच्या तीरवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर शेतकरी म्हणून लॉगिनवर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो जो मोबाईल नंबर रजिस्टर केले असेल ते इथे टाकून घ्यायचा आहे. पुढे दारवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो कोणताही मोबाईल नंबर एक टाकू शकता. तो टाकल्यानंतर अशा प्रकारे ते इथे लोड होईल, म्हणजे सर्व्हर बरोबर इथे लोड होत आहे. तर थोडंफार मित्रांनो लोड होत असते. तर मित्रांनो लोड झाल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. तर काही जण काय करतात मित्रांनो, डायरेक्ट इथे खातेदाराचे जे नाव आहे ते यामध्ये तुम्ही डायरेक्ट सिलेक्ट करता. तर यामधून सिलेक्ट करायचे नाही, तर आपल्याला काय करायचे, इथे नवीन, अ, खातेदार नोंदणीवर क्लिक करायचे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे महसूल जे आहे त्या विभाग आहे ते इथे पहिलेच आलेला आहे. त्यानंतर जिल्हा इथे निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला इथे तालुका निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्यानंतर इथे गाव सुद्धा आपल्याला इथे निवडून घ्यायचं आहे. म्हणजे ते व्यवस्थित आपल्याला इथे व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. ते गाव निवडल्यानंतर खालच्या तीरवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला गट क्रमांकावर क्लिक करायचे, खाली गट क्रमांक पाहायला मिळून जाईल. त्यानंतर गट क्रमांक ते टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो गट क्रमांक टाकल्यानंतर खाली शोधावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे खातेदाराचे, सॉरी मित्रांनो, खातेदार निवडा अशा प्रकारे इथे ऑप्शन येऊन जाईल. जे खातेदार आहे ते इथे निवडून घ्यायचं आहे. ते मित्रांनो खातेदार मी ते निवडून घेतो. ते निवडल्यानंतर मित्रांनो या तीरवर आपल्याला क्लिक करायचे आहे. म्हणजे खातेदार निवडा म्हणजे आपलं जे स्वतःचे नाव आहे ते निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस आल्यानंतर खाली परत तीरवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर पुढेवर क्लिक करायचे आहे. तर पुढेवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे इथे परत एक इंटरफेस इथे ओपन होऊन जाईल. ते ओपन झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे तुम्हाला पाहायला मिळून जाईल की तुम्हाला असे वाटेल की आपली जी नोंदणी इथे पूर्ण झालेली आहे. इथे पाहायला मिळून जाईल की तुमची नोंदणी आधीच झालेली आहे, तुम्हाला पुढे जायचे आहे का. तर मित्रांनो तुम्हाला अशी नोंदणी झाली अशी पाहायला मिळून जाईल. इथून तुम्ही ॲप्लिकेशन बंद करता. पण मित्रांनो ही नोंदणी पूर्ण झालेली नसते, तर त्यासाठी आपल्याला ती होयवर क्लिक करायचे आहे.
होय क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. परत तुम्हाला इथे सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो की तुम्ही अशा वाटले असेल की आपण डायरेक्ट वापस आलो, तो वापस आलेला नसतो. त्यासाठी नंतर आपल्या खातेदाराचे नाव आहे यावर निवडावर क्लिक करायचे आहे आणि ते खाते आपले जे नाव आहे ते निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला चार अंकी सांकेतिक क्रमांक येत असतो, ते ऑटोमॅटिक येत असतो किंवा मित्रांनो जर तुम्हाला आलेला नसेल तर आपल्याला सांकेतिक विसरला यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर अकरा झिरो सहा अशा प्रकारे पुढे मोबाईल नंबर पाहायला मिळेल वरती आणि खाली सांकेतांक पाहायला मिळून जाईल, तर आपल्याला त्यावर क्लिक करायचे आहे आणि ते पाहून घ्यायचं आहे आणि इथे टाकून घ्यायचं, जो आलेला आहे तो आपल्याला ते टाकून घ्यायचा आहे. ते टाकल्यानंतर खाली तीरवर क्लिक करायचे आहे. तीरवर क्लिक केल्यानंतर समोर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. पहिले जे ऍप्लिकेशन मध्ये आपण पाहिले होते ते इंटरफेस पाहायला मिळून जाईल. तिथे आपल्याला पीक माहिती नोंदवावर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्या खाते क्रमांक आपल्या यावर क्लिक करायचा, खाते क्रमांक निवडून घ्यायचा आहे. मित्रांनो इथे एकच आहे, तुमच्या याच्यामध्ये तीन चार असू शकते, ते आपल्याला क्लिक करायचे आहे आणि इथे गट क्रमांक आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे गट क्रमांक आलेला आहे. तर मित्रांनो जर खाते क्रमांक चुकला तर गट क्रमांक दुसरा येऊन जाईल. जर जो खाते क्रमांक असेल सेम ते मित्रांनो ते इथे खाते क्रमांक सॉरी मित्रांनो गट क्रमांक व्यवस्थित येऊन जाईल. त्यानंतर खाली यायचे आणि आपला हंगाम निवडायचा आहे. तर आपला हंगाम आहे रब्बी, रब्बीवर क्लिक करायचे आणि पिकाचा वर्ग आहे म्हणजे आपलं पीक कोणतं आहे, तुम्ही दोन पिकं घ्यायला असेल तर आपल्याला मिश्र करायचे, दोन पीक टाकले असेल तर निर्बळ टाकले असेल म्हणजे एक पीक टाकले असेल तर निर्बळ पीकवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर पिकाचा जो प्रकार आहे तो निवडायचा आहे, तो आपण पीक आहे फळबाग नाही, फळबाग असेल तर फळबाग करू शकता. त्यानंतर झाडाचे जे नाव आहे ते टाकून घ्यायचे, तर आम्ही हरभरा टाकलेला आहे, तर मी हरभरा इथे करून घेतो. त्यानंतर आपल्याला पूर्ण क्षेत्रभरावर आपल्याला क्लिक करायचे म्हणजे बॉक्सवर त्या क्षेत्र व्यवस्थित ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर जलसिंचन साधन आहे ते आपल्याला विहीर तलाव तुम्ही काही करू शकता. आणि सचिन सॉरी मित्रांनो सिंचन पद्धती आहे ते आपल्याला तुषार ठिबक जे असेल ते मित्रांनो मी तुषार करतो. त्यानंतर जो लागवडी दिनांक आहे तिथे टाकून घ्यायचे आहे. तर मित्रांनो आम्ही ऑक्टोबरमध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर ओकेवर क्लिक करायचे आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला पुढेवर क्लिक पुढे दारावर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे इथे इंटरफेस इथे पाहायला मिळून जाईल. तर बघा इथे थोडं लोड होत आहे, एक नवीन इंटरफेस पाहायला मिळून जाईल. मित्रांनो शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा, कारण एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, कारण यामध्ये थोडीफार अडचण येऊ शकते. तर इथे आल्यानंतर बघा मित्रांनो तुम्हाला हे दोनशे त्र्याऐंशी मित्रांनो हे जे गट क्रमांक पाहायला मिळत आहे, इथे तुम्हाला निवडलेले सर्व गट क्रमांकापासून अंतर किती आहे. इथे जर हिरव्या लाईन मध्ये असेल तर मित्रांनो तुम्ही फोटो कॅप्चर करू शकता. जर इथे लाल लाईन लाल ब्रॅकेट एल असेल तर बघा इथं लाल जर एल असेल तर मित्रांनो तुम्ही कॅप्चर करायचे नाही, फक्त आपल्या गट क्रमांकापाशी जायचे आणि तिथे हिरवं मध्ये असेल तर दोन दोनशे मिली असे काहीतरी राहत असते मीटरवर जर असले, फक्त हिरवी लाईन असले तर आपल्याला पुढे दारावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे छायाचित्र एकवर क्लिक करायचे आहे आणि ठीकवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे हा जो फोटो आहे इथे कॅप्चर करून घ्यायचा आहे. त्यानंतर बरोबर क्लिक करायचे आहे. परत मित्रांनो दुसरं एक क्लिक करायचे दुसऱ्या छायाचित्रावर, त्यानंतर ठीकवर क्लिक करायचे आहे आणि अशा प्रकारे आपण दुसरा सुद्धा काढून घ्यायचा आहे आणि बरोबर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे बरोबर ऑप्शन येऊन जाईल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. खाली वरील प्रमाणे पिकाची जी माहिती योग्य आहे किंवा अचूक असल्याचे हे घोषित करत आहे, तर आपल्याला या बॉक्सवर टिक मार्क करायचे आहे आणि पहिले आपल्या वरची माहिती सर्व पाहून घ्यायची बरोबर आहे किंवा नाही. त्यानंतर आपल्याला पुढे दारावर क्लिक करायचं आहे.
त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो हे पुढे केल्यानंतर आपली जी माहिती इथे तुम्हाला सांगून देईल की सबमिट झालेली आहे. बघा पिकाची माहिती साठवली आहे, अपलोड झाली आहे. तर इथे मित्रांनो आपल्या ठीकवर क्लिक केल्यानंतर आपली जी पीक पाहणी आहे ती झालेली आहे. तर पिकाची माहिती पहा यावर क्लिक करायची आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता. इथे ब-, दुरुस्त करायचं असेल तर दुरुस्ती करावर क्लिक करून तुम्ही दुरुस्ती सुद्धा करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये, अ, रब्बी हंगाम पिकाची जी, अ, पीक पाहणी आहे ती करू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो जर तुम्हाला दुसऱ्या काही कोणती अडचण आली तर ती सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. भेटू मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.